नमस्कार म्हटलं की सुरू कर. हा.
नमस्कार. आज आपण आपल्याकडे आपल्या शाळेची एक माजी विद्यार्थिनी कुमारी मिताली महेश म्हाडगुत हिला बोलवलेलं आहे आणि त्यासाठी खास असं एक कारण आहे आणि ते कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मिताली ही आत्ताच इस्रोवारी करून आलेली आहे. आणि त्यामागचं कारण असं आहे की तिने गेल्या वर्षी जी डॉक्टर APJ Abdul Kalam प्रज्ञाशोध परीक्षा झालेली होती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामार्फत घेण्यात आलेली, त्या परीक्षेमध्ये तिने तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमार्फत अशा तालुक्यातून प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो वारीला आणि विमान प्रवासाने त्यांना घेऊन नेण्यात येतं. तर अशा प्रकारे इस्रो वारी करून आलेली मिताली ती तिच्या यशाचं गमक आणि त्या यश मिळवल्यानंतरचं तिच्यामध्ये झालेला बदल याबद्दल ती आपल्याशी संवाद साधणार आहे. तर तिचं सर्वप्रथम मी आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंबेरी नंबर 1च्या वतीने स्वागत करते आणि मी आपल्या मुख्याध्यापकांना, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय शिरोडकर सर यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन मितालीचं स्वागत करावं.
सर्वप्रथम मिताली, आमच्या वतीने आणि सर्व शाळेच्या वतीने मी तुझं अभिनंदन करते आणि तू हे यश कसं प्राप्त केलं आणि तुझ्या यशाचे गमक काय?
म्हणजे मी सुरुवातीपासून खूप अभ्यास केला. म्हणजे मॅडमांनी आणि चौथीत जी APJची परीक्षा होती त्याची सुरुवात तिसरीपासूनच सुरुवात केली होती APJच्या परीक्षेला. मग तिसरी, चौथी आणि पाचवीत स्कॉलरशिपचा तोच अभ्यासक्रम, त्यामुळे पाचवीमध्ये आणि सहावीला VTSची जी परीक्षा होती त्याला पण तोच अभ्यासक्रम. त्यामुळे जवळजवळ निम्मा अभ्यास हा आधीपासूनच झाला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा त्याची पुन्हा प्रश्नांची परत पातळी वाढते, त्याचा विचार करण्याचा वेग वाढवावा लागतो, त्यामुळे पुन्हा त्याचा अभ्यास करावा लागला. म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता म्हणजे सातवीचा जो अभ्यासक्रम होता तोच अभ्यासक्रम म्हणजे मराठीचे व्याकरण, इंग्रजीचं सगळं पुस्तकातील सगळं काही, गणितचं तर सगळंच पुस्तक आणि बुद्धिमत्तेमध्ये सगळेच विषय आले, विज्ञान, इतिहास, भूगोल आणि मराठी, गणित आणि इंग्रजी. आणि त्याचा असं आहे की ते अभ्यास खूप चिकाटीने करावा लागतो. म्हणजे एकतर त्याच्यावर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पाहिजे त्या अभ्यासावर आणि आपण जो प्रश्न सोडवतोय तो त्याच्यावरच पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पाहिजे आपलं.
तुझा प्रवास कसं सुरू झाला हे आम्हाला सांगशील काय?
प्रवास म्हणजे दुर्ग जिल्ह्याचे प्राथमिकचे उपशिक्षणाधिकारी आहेत सन्माननीय श्री रामचंद्र आंगणे साहेब. त्यांनी म्हणजे सहलीच्या आधी 2 दिवस ओरोस येथे एका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात मीटिंग बोलवली होती. त्यांनी त्याच्यात सांगितलं की मुलांनी कुठे जमायचं, म्हणजे कसा प्रवास सुरू होईल तुमचा आणि पुढे आपण काय काय पाहणार आहोत, तिथे तुमची काय सोय केलेली आहे ते त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की ओरोस येथे बरोबर 10 वाजता पोचायचं सगळ्या मुलांनी आणि तिथून आपण गोव्याला जाणार, गोव्याच्या मनोहर एअरपोर्टवर. आणि म्हणजे तिथून आम्ही बसने जाणार आणि पुढे गोव्यातून हैदराबादला म्हणजे तेलंगणाला आम्ही जाणार विमानाने. तिकडे पुढे आम्ही विमानाने प्रवास केला. तो जवळजवळ 1.5 तास प्रवास झाला आणि पुढे हैदराबादहून लगेचच दुसरी फ्लाईट होती, त्यामुळे हैदराबादहून पुढे आम्ही केरळला म्हणजेच केरळची राजधानी त्रिवेंद्रमला गेलो. तिथून त्रिवेंद्रमला म्हणजे हैदराबादहून त्रिवेंद्रमला जायला जवळजवळ 4 तासाचा प्रवास. आणि मग त्रिवेंद्रमवरून म्हणजे विमानातून उतरलो आणि तिथून बसने म्हणजे तिथेसुद्धा शासनाने बसची सोय केली होती. बसवरून तिथे एक हॉटेलसुद्धा बुक केलं होतं आणि तिथून आम्ही हॉटेलवर गेलो. हॉटेलवरून पुन्हा सगळं म्हणजे तिकडे काही जे प्रोसेस चालते सगळी फॉलो करून आम्ही रूम आम्हाला प्रत्येकाला प्रत्येक रूममध्ये 4 व्यक्ती अशा रूम बुक केल्या होत्या. त्यांनी सांगितले होते त्यांचे नियम काय होते, आपण कसं वागलं पाहिजे तिकडे, आधी त्यांनी सांगितलं होतं सगळं आम्हाला. आणि तिकडे सोय त्यांची चांगली होती, म्हणजे चांगल्यातलं चांगलं जेवण आम्हाला तिकडे मिळालं. म्हणजे तिकडे महाराष्ट्रातलाच कोणीतरी पाहिजे म्हणून सर म्हणजे आम्हाला सरांनी सांगितलं की महाराष्ट्रातलाच धुळे जिल्ह्यातील एक व्यक्ती आहे जो केरळमध्ये त्याचं हॉटेल आहे आणि त्यांनीच आम्हाला तिकडे महाराष्ट्राच्या पद्धतीने जेवण, नाश्त्याची सोय सकाळची आणि दुपारचं जेवण पुन्हा दुपारचं जेवण म्हणजे फिरत म्हणजे प्रवास करत होतो त्यामुळे बसमध्येच आम्हाला जेवणाची सोय केली होती. आणि पुढे म्हणजे जेव्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 तारीखला रात्री रूमवर पोहोचलो आणि 19 तारीखपासून आमचा प्रवास सुरू झाला. म्हणजे इस्रोची जे मुख्य ठिकाण होतं ते आम्ही पहिल्यांदा पाहायला गेलो. इस्रोला तिकडे इस्रो फिरून पुन्हा आम्ही पुन्हा इस्रोहून आम्ही पुन्हा नंतर गेलो प्राणी संग्रहालयामध्ये. प्राणी संग्रहालयात तिथे पाहून सगळं पुन्हा गेलो तिथल्या मंदिरात, म्हणजे केरळचे जे प्रसिद्ध मंदिर आहे पद्मनाभी मंदिर, तिकडे आम्ही गेलो. तिथून पुढे पुढे हॉटेलवर, म्हणजे खूप वेळ लागला तिकडे प्रवास करायला. त्याच्यानंतर पुढे आम्ही गेलो की म्हणजे दुसऱ्या दिवशी की 20 तारीखला तिकडे कन्याकुमारीला जायला, म्हणजे तिकडे सरांनी सांगितलं की सूर्यास्त पाहायचं आहे. त्यामुळे तिकडून म्हणजे केरळवरून पुन्हा तमिळनाडूला जायला 3 तास बरोबर लागले. आणि 3 तासात आम्ही म्हणजे सकाळी सकाळी 9 वाजता सुटलो आणि 12:30ला तिकडे पोहोचलो. आणि तिकडून मग तिकडे नाश्ता म्हणजे जेवण करून पुन्हा कन्याकुमारी पाहायला गेलो. आणि कन्याकुमारीहून संध्याकाळी पूर्ण फिरून 6 वाजता बरोबर जिथे सूर्यास्त होतो, कन्याकुमारीतील जो सूर्यास्त असतो तो खूप छान असतो. सरांनी सांगितलं की आपण सूर्योदय पाहू शकणार नाही, सकाळी असतो. आणि सूर्यास्त पाहण्यासाठी म्हणून आम्ही तिकडे 6 वाजता बरोबर पोहोचलो. आणि तिकडे सूर्यास्त पाहून आम्ही पुन्हा बाजार फिरून वगैरे पुन्हा हॉटेलवर आलो. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि 22 तारीखला कुडाळ स्टेशनवर उतरलो.
आता आम्हाला सांग, तुझा विमान प्रवासाचा अनुभव कसा होता?
अभ्यासाचा विचार तुम्ही डायरेक्ट वरती पुढे.
म्हणजे पहिल्यांदा विमान प्रवास केला तो गोवा ते हैदराबादमध्ये. पहिल्यांदा असं वाटत होते की कसं असेल विमानात, कसं चढत असतील किंवा एअरपोर्ट कसं असेल, केवढं मोठं असेल, विमान किती मोठं असेल, जवळून कसं दिसत असेल, असे खूप मनात प्रश्न होते. आणि मग जेव्हा शिक्षकांनी सांगितलं की आता आपल्याला लवकर विमानामध्ये जायचं आहे, त्यांनी आम्हाला कुठे कुठे आपण कुठून चढायचं आहे ते दाखवलं. आणि आम्ही तिथे गेलो. तिथे एक असं मोठा असा राऊंड होता, म्हणजे खूप लांब असा राऊंड जो विमानाच्या दरवाजापर्यंत जात होता. ते त्यांनी सांगितलं की दरवाजा जो म्हणजे एसटीचा जसा स्टॉप असतो तसा विमानाचा सुद्धा एक स्टॉप असतो. म्हणजे विमानाचा जो दरवाजा आहे तो बरोबर त्या राऊंडच्या समोर आला पाहिजे, तिथून आपण विमानाच्या आत जायचं. म्हणजे तिथून आम्ही पुढे गेलो. म्हणजे खूप मनात असं वाटत होतं की तिथे चेकिंग कशी असते, तिथे काय म्हणजे त्या ज्या सेविका असतात त्या कशा प्रकारे कार्य करतात.
पुढे आम्ही विमानात जेव्हा आलो तेव्हा म्हणजे सगळंच काही एकदम असं नवीन नवीन वाटत होतं. म्हणजे विमान म्हणजे खूपच मोठं असं वाटत होतं. तिथे आम्ही ड्रायव्हरची केबिन पाहिली. म्हणजे त्या राऊंडमध्ये जाताना ड्रायव्हरची केबिन दिसते, म्हणजे सरळ केबिन दिसते ना, त्यामुळे आम्ही केबिनसुद्धा पाहिली. आणि पुढे विमानात जेव्हा बसलो तेव्हा असं वाटलं की विमान कधी एकदाच आकाशात उडते आणि आजूबाजूला कसं दिसतंय आम्हाला. असं जेव्हा ते विमान आकाशात जेव्हा त्याने उड्डाण घेतली तेव्हा खूप असं भरून आलं की अरे बापरे, म्हणजे खूप भीती वाटली पहिल्यांदा. विमान खूपच फास्ट गेलं. तेव्हा आजूबाजूला जेव्हा ते रस्त्यावर म्हणजे त्याच्या जमिनीवर जेव्हा ते चालत होतं तेव्हा सगळं काही मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसत होत्या. पण जरासं जेव्हा ते हलल्यासारखं झालं तेव्हा आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं. म्हणजे जेव्हा खाली वाकून बघितलं तेव्हा सगळे छोटे छोटे ठिपके आणि फक्त ढगच दिसत होते. आणि तिथून पुढे आम्हाला जेव्हा ते सगळं पाहताना असे जे ढगांचे आकार वेगवेगळे ते पाहता आले. आणि तिथून खाली म्हणजे खालची जेव्हा जमीन कशी दिसते, म्हणजे वरती गेल्यानंतर खालची जमीन कशी दिसते ते आम्हाला पाहता आलं. आणि दुसऱ्या विमानात जेव्हा बसलो हैदराबादच्या, तेव्हा जो महाराष्ट्रातीलच जो पायलट होता तो महाराष्ट्रातील होता. त्याचं नाव जॉस असं होतं. म्हणजे तो पहिला हिंदू, म्हणजे तो पहिला ख्रिश्चन होता. त्याने सांगितलं की मी धर्मांतर केलं आणि मी हिंदू धर्मात आलेलो आहे. त्याचं नाव जॉस फणसेकर असं नाव होतं त्याचं. त्यांची मुलाखत घेतली आम्ही. ते म्हणाले की त्यांना म्हणजे ते महाराष्ट्रातले आहेत आणि पायलट होता त्यांना पाहिल्यानंतर आम्हाला पण खूप चांगलं वाटलं. आणि तिकडून म्हणजे त्याने आम्हाला माहिती, त्याने सांगितलं की विमानाच्या बाहेर, म्हणजे आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही विमानाच्या बाहेर येऊन फोटो काढाल का, तर ते म्हणाले की आम्ही विमानात बसल्यानंतर एकदा विमानात बसलो की पुन्हा आम्हाला खाली उतरायची परमिशन नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचे जे मदतनीस होते ते सुद्धा महाराष्ट्रातीलच होते. त्यांची माहिती घेतल्यानंतर आम्हाला खूप चांगलं वाटलं. म्हणजे जवळजवळ चांगली जी मुख्य माणसं होती जी भेटली ती महाराष्ट्रातीलच होती. आणि विमानातला प्रवास खूप म्हणजे त्या ज्या सेविका होत्या त्या काय बोलतात, त्यांची भाषा कोणती, त्यांनी पुन्हा ते प्रात्यक्षिक दाखवलं. म्हणजे विमानात बसल्यानंतर काय काय काळजी घ्यायची आहे, समजा काहीतरी बिघाड झाल्यास काय करायचं आहे, त्यांचं प्रात्यक्षिकसुद्धा सुंदर होतं. ते सगळं अनुभवता आलं.
खूप छान वाटलं विमानात बसून. पहिल्यांदाच विमान प्रवास असल्याने खूप उत्साहात विमान प्रवास केला.
तू तुझ्या यशाचे श्रेय कोणाकोणाला देशील?
मराठी शाळेच्या शिक्षकांना, म्हणजे इथे जे सगळे बसलेले आहेत ते सगळे शिक्षक, त्यांनी खूप मेहनत घेतली, अपार कष्ट घेतले. म्हणजे माझ्या यशाचे श्रेय हे सगळं त्यांचंच आहे, माझ्या मराठी शाळेच्या शिक्षकांचं. तसंच माझ्या पालकांचंही आहे आणि माझी मावशी जी माझा लहानपणापासून अभ्यास घ्यायची, तिचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या मराठी शाळेच्या शिक्षकांचा वाटा आहे.
धन्यवाद. हे सगळं मिळवण्यासाठी तू किती तास रोज अभ्यास कर?
सातवीत असताना, इथे शाळेत असताना मॅडम रोज एक प्रश्नपत्रिका सोडवून घ्यायच्या, एकदा मराठी गणितची, एकदा इंग्रजी बुद्धिमत्ताची आणि घरी गेल्यावर पुन्हा दोन पेपर, म्हणजे मराठी गणितचा एक पेपर आणि इंग्रजी बुद्धिमत्तेचा एक पेपर, असा वेळ लावून सोडवायचं आणि त्या वेळेतच व्हायला पाहिजे तो पेपर. आणि पुन्हा त्यांचे वेगवेगळे नियम, त्याच्या कसोट्या गणितच्या आणि बुद्धिमत्तेच्या वेगवेगळे नियम, त्याच्यामध्ये काय काय भाग असतात, इंग्रजी, असे वेगवेगळे जे मुद्दे आहेत वेगवेगळ्या विषयांचे, ते रोज पाठांतर करणे, त्यांचं पुन्हा एकदा रिव्हिजन करणे आणि जेवढ्या जमतील तेवढ्या प्रश्नपत्रिका सोडवणे, म्हणजे कमीत कमी दोन प्रश्नपत्रिका तरी एका दिवसाला, अशा जमतील तेवढ्या प्रश्नपत्रिका सोडवणे.
इस्रो संस्थेत जाऊन तू काय काय पाहिलं?
इथे प्रात्यक्षिक पाहिलं, म्हणजे त्या केरळमध्ये दर बुधवारी होणारं एका कोणत्याही रॉकेटचं एक प्रक्षेपण. आम्ही पाहिलं की रोहिणी 200 या रॉकेटचं प्रक्षेपण आणि ते समुद्राकाठी केलं जातं, त्याचं कारणही आम्हाला सांगितलं. आणि तिथे असं त्या पोलिसांनी सांगितलं की एप्रिलमध्ये जे श्रीहरिकोट्याला प्रक्षेपण होतं, ते प्रक्षेपण खूप सुंदर असतं, म्हणजे जवळजवळ 20 किलोमीटरची जमीन त्याने हलते. त्यांना हे जे प्रक्षेपण आहे रोहिणी 200, म्हणजे रोहिणी 200 सारख्या आणखी रॉकेटचं, हे त्यांना रोजचंच झालं होतं. कदाचित ते कंटाळले असतील ते पाहून, म्हणून ते असं म्हणाले की इथे हे रोजचंच आहे. श्रीहरिकोट्याला सगळ्यात चांगलं प्रक्षेपण दाखवलं जातं. आणि तिकडे आम्हाला पुन्हा शो दाखवले वेगवेगळे, त्यांचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि वेगवेगळी उपकरणे कसं काम करतात त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. म्हणजे तिथे जे मॉडेल स्वरूपात ठेवलेलं होतं ते दाखवलं त्यांनी. म्हणजे जे ते तीन कृत्रिम उपग्रह पृथ्वीच्या भोवती फिरतायत त्यांचं प्रात्यक्षिक दाखवलं.
इस्रोच्या या यशस्वी सफरीनंतर तू आता काय ठरवलंस?
म्हणजे इस्रोला गेल्यानंतर आम्ही पाहिलं की आमचा भारत देश, म्हणजे माझा भारत देश अंतराळामध्ये किती पुढे गेलेला आहे आणि तो किती विकसित झालेला आहे. आणि त्यामुळे मी असं ठरवलं आहे की माझ्या देशासाठी, माझ्या देशाची प्रगती आणखी कशी होईल याच्यासाठी या दिशेने मी प्रयत्न करणार आहे आणि मी माझ्या देशासाठी काहीतरी करणार आहे. माझा उपयोग माझ्या देशासाठी कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. म्हणजे जसा देश वैज्ञानिक क्षेत्रात पुढे आहे तसा इतर क्षेत्रामध्येही पुढे पुढे आहे. त्याच्यात मी आणखी काय बदल करू शकते किंवा मी माझ्या देशाला कसं पुढे नेईन या संदर्भात मी विचार करणार आहे आणि तो विचार मी सत्यात उतरवून दाखवणार आहे.
तू किती काळ अभ्यास केलास वगैरे, तर या मुलांना तू काय मार्गदर्शन करशील?
मी मुलांना असं सांगू इच्छिते की तुम्ही खूप अभ्यास केला पाहिजे आणि तुम्ही जे मार्गदर्शक आहेत आपले शिक्षक, त्यांचं नेहमीच ऐकलं पाहिजे. त्यांनी ते जे काय सांगतील ते ऐकलं पाहिजे आणि खूप अभ्यास केला पाहिजे. जसं की अभ्यास हे म्हणजे जिथे जाऊ तिथे शिक्षण हे महत्त्वाचं आहे. तसंच आपणही इतरांपासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि तशा दृष्टिकोनाने विचार केला पाहिजे की आपण पुढे काय करायचं आहे आणि त्यानुसार कसा अभ्यास करायचा आणि स्वतःचा मार्ग स्वतः निश्चित करायचा. म्हणजे दुसऱ्याकडून प्रेरणा घ्यायची आणि त्यानुसार आपण ठरवायचं की आपला मार्ग कोणता आहे. म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे जाणार की कठीणाकडून सोप्याकडे जाणार हे स्वतःच ठरवायचं. त्यासाठी शिक्षकांचं मार्गदर्शन हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही एवढा अभ्यास केला पाहिजे की पुन्हा जर आपण एखाद्याच्या समोर गेलो तर समोरच्याने असा विचार केला पाहिजे की आता आपण या क्षेत्रात टिकणार की नाही, आणि खूप अभ्यास केला पाहिजे, म्हणजे एकदम चिकाटीने अभ्यास केला पाहिजे.
सर्व आमचे सहकारी, पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, उपाध्यक्ष आणि ग्रामस्थ. तर या ठिकाणी आपल्या मितालीने आपल्या शाळेचं नाव हे अजरामर केलेलं आहे. याच्यापूर्वीसुद्धा 2018ला आमची वेदिका बागवे हिने सुद्धा इस्रो सफर यशस्वीरित्या पूर्ण केलेली होती आणि ही आपली दुसरी विद्यार्थिनी आहे की जिने या परीक्षेमध्ये यशस्वी अचिव्हमेंट करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश संपादन केलं, शाळेचा नावलौकिक वाढवला. तुम्हाला माहीत आहे की आपली शाळा नेहमीच या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहिलेली आहे. मग ते <clears throat> आपलं ॲनिमे होणार असू देत किंवा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असू देत किंवा विज्ञान स्पर्धा असू देत, नेहमीच आपली शाळा पुढे असते. आणि आपली भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Sindhudurg प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षेमध्ये सुद्धा तिने या परीक्षेमध्ये सुद्धा आपले विद्यार्थी दिवसेंदिवस यशस्वी होत आहेत. इथून पुढे सुद्धा आपण सर्व विद्यार्थ्यांनी याच्यातून एकच बोध घ्यायचा आहे की तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं यश याच परीक्षेत नव्हे तर येणाऱ्या सर्व स्पर्धांमध्ये आपल्याला यश कसं मिळेल किंवा आपल्या पुढे हे आदर्श आहे त्याचा आपण आदर्श घेऊन त्या ठिकाणी आपण यश मिळवायचं आहे. हा जो त्याचा सत्काराचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे याचं जास्त करून तिच्यासाठी तर आहेच, पण आपल्या सर्वांसाठी, तुमच्यासाठी, तुम्हा विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शक दिशा मिळावी यासाठी या ठिकाणी हा छोटासा सोहळा आपण आयोजित केलेला आहे. तर त्या ठिकाणी या आमच्या मितालीला तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपण देऊया आणि तिचा या ठिकाणी छोटासा सत्कार करूया. धन्यवाद.